आपण पाहत आहात Satyadarshan News.
खुशखबर, यंदा भरपूर पाऊस, भेंडवळची भविष्यवाणी. राढातील सुमारे 350 वर्षापासूनची परंपरा म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळची घंटा मांडणी. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर होणारी इथली घंटा मांडणी शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या पर्जन्यमान आणि पिकांच्या स्थितीवर अंदाज वर्तविते. त्यामुळे शेतकरीच नव्हे, आता बी बियाणे कंपन्याही बिझनेससाठी येथे गर्दी करतात. वाघकुळातील चंद्रभान महाराज यांनी घंटमांडणी या भविष्यवाणीस प्रारंभ केला होता. यामध्ये मुख्यत्वे कृषीविषयक पिके, पर्जन्यमान, देशाचे संरक्षण, अर्थव्यवस्था, व्यापार, आरोग्यविषयक तसेच राजकारण याबाबत संपूर्ण वर्षभराचे भाकीत वर्तवण्यात येते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर गावालगतच्या पूर्वेकडील वाघ यांच्या शेतात घटाची मांडणी करून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी घटाचे सूक्ष्म निरीक्षण करून भाकीत वर्तवण्यात येत असते. भेंडवळ येथील घटामांडणीचे भाकीत ऐकून शेतकरी येणाऱ्या खरीप व रब्बी हंगामाची पेरणी, पाण्याचे नियोजन करतात. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर घटमांडणी केल्यानंतर आज सूर्योदयापूर्वी वाघ महाराजांनी पीक पाण्याचा अंदाज वर्तविला आहे. मात्र यावर्षी सध्या आचारसंहिता सुरू असल्या कारणाने राजकीय भाकीत या ठिकाणी वर्तवले गेले नाही. या ठिकाणी अंबाडी हे कुलदैवत असून यावर्षी बऱ्यापैकी पाऊस सांगितला आहे. पहिला महिना कमी पाऊस तर बरसणार असून दुसऱ्या महिन्यात सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. तिसरा महिना जास्त आणि भरपूर पाऊस असणार आहे. चौथ्या महिन्यात अवकाळी पावसासह बऱ्यापैकी पर्जन्यमान सांगितले आहे. कपासी पीक सर्वसाधारण असल्याचं भाकीत भेंडवळीचं घटमांडणी येथे सांगण्यात आलं आहे. ज्वारी सर्वसाधारण असल्याचं भाकीत सांगण्यात आलं आहे. तूर सर्वसाधारण मात्र अनिश्चित उत्पादन असल्याचं सांगण्यात येत आहे. मूग आणि उडीद देखील सर्वसाधारण असेल. यंदा तीळ चांगला असेल, एवढंच नव्हे तर पिकावर रोगराई असेल. बाजरी सर्वसाधारण असेल तर सगळीच चांगलं पीक असेल. जवस सर्वसाधारण पीक येईल तर वाटाणा देखील सर्वसाधारण आहे. गहू मात्र यंदा भरपूर प्रमाणात असेल. हरभरा चांगलं पीक मात्र भाव निश्चित नाही.